नमस्कार मंडळी, तर चला आज बनवूया आईच्या हातची मस्त chicken biryani. एकदम सोपी, खायला जेवढी टेस्टी तेवढीच करायला सोपी आहे आणि जेवढी सोपी करायला आहे तेवढीच खायला टेस्टी आहे. एकदम भन्नाट चवीची होते. एकदा तुम्ही या पद्धतीने बनवून जर खाल तर तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवाल, इतकी टेस्टी बिर्याणी तयार होते एकदम झटपट. तर बघू शकता दिसायला काय अप्रतिम दिसत आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर पुदिना घेऊयात, बिर्याणीसाठी आपल्याला पुदिना हवा आहे, मस्त ताजा तवाना पुदिना जो आहे तो आपण इथे तोडून घेऊयात. मस्त कोंबडी चरत आहे साईडला आणि पुदिना जो आहे तो एकदम छान असा त्याचे शेंडे शेंडे तोडून घेऊयात. एकदम छान अशी बिर्याणी तयार होते आणि खूपच टेस्टी लागते, करायला खूप सोपी आहे. तर आजचा जो तांदूळ वापरलेला आहे तो बासमती आहे. प्रत्येक वेळी जो वापरते तो तांदूळ जो असतो तो त्यांच्या गावामध्ये भेटतो आणि त्याचं म्हणजे बिर्याणीचाच तांदूळ म्हणतात त्याला, आणि हा बासमती आहे त्यामुळे हा बासमती तांदूळ जास्त भिजतो किंवा जास्त शिजतो लवकर. तर तर इथे मी पुदिना तोडून घेतलेला आहे. आता पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाण्यामध्ये भिजवत ठेवायचा. तोपर्यंत आपण इथे कांदा बारीक उभा चिरून घेऊयात पातळ, कारण आपल्या तळण्यासाठी कांदा हवा आहे. बिर्याणीमध्ये कांदा आणि पुदिना नसेल तर बिर्याणीची चव ही येत नाही चांगली. तर चला इथे कांदा पण चिरून घ्यायचा, पुदिना जो भिजवत घातला तो सुद्धा मी इथे चिरून घेणार आहे. तर खूपच मस्त बिर्याणी तयार होते, भन्नाट चवीची बिर्याणी. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून तर बघा. या एकदा बनवाल तर प्रत्येक वेळी याच पद्धतीने तुम्ही बनवून खाल, इतकी सोपी करायला सोपी आहे, झटपट होते. तांदूळ वेगळे शिजवायची गरज नाही. तर इथे एक किलो चिकन घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे. तर हे चिकन जे आहे स्वच्छ धुवून घ्यायचं. एक किलो चिकन आहे, एक किलोसाठी तांदूळ आपण एक किलोच वापरणार आहोत. तर मस्त स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर धुवून घेतलं, विळीवरती चिरून घ्यायचं. जास्त मोठे हे असतील तर थोडेसे कट करून घ्यायचे, म्हणजे बारीक करून घ्यायचं. जास्त बारीक पण नाही करायचं, मीडियममध्येच ठेवायचं. तर मी सगळं चिकन जे आहे ते चिरून घेणार आहे. आणि प्रमाण म्हणताल तर एक किलो चिकनला एक किलो तांदूळ हवा असतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्तसुद्धा करू शकता. त्यानंतर चिकनसुद्धा मी सगळं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर तांदूळ जो आहे तो बासमती तांदूळ आहे आणि हा तांदूळ पाण्यामध्ये पंधरा मिनिटांसाठी भिजवत ठेवायचा. त्यानंतर पुदिनासुद्धा इथे बारीक चिरून घेतला. चिकनमध्ये दही टाकून घेतलेला आहे, कांदा चिरून झालेला आहे. आता यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, मोठी कढाई आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तोपर्यंत चिकन मॅरिनेट करून ठेवूयात. अगोदर दही टाकलेलं होतं, त्यानंतर खडा मीठ टाकून घेतलं, हळद टाकून घेतलेली आहे. कांदासुद्धा इथे प तळत आहे.
त्यानंतर यामध्ये मसालेसुद्धा ॲड करायचे. घरचे जे मसाले होते ते सगळ्या प्रमाणात घेतलेले आहे. त्यानंतर बिर्याणी मसालासुद्धा घेतलेला आहे, तोसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. खूप सोपी आहे करायला, जास्त दम वगैरे द्यायचा नाही, देत बसायचंच नाही, कारण इतकी टेस्टी बनते ना. तुम्ही एकदा बनवाल तर खरंच मी सांगते प्रत्येक वेळी तुम्ही याच पद्धतीने बनवून खाल आणि thank you तर नक्कीच म्हणताल, कारण खूपच सोपी पद्धत आहे. तांदूळसुद्धा भिजलेला आहे. पंधरा मिनिटांसाठी यामध्येच खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. अगोदर धुवून घेतला, त्यानंतर भिजवत ठेवला. त्यानंतर चिकनमध्ये जे मसाले घेतले ते सगळे मसाले यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता कांदा तळला की कांदा काढून घ्यायचा आणि कांदा तळताना फुल गॅस ठेवायचा नाही, जेणेकरून कांदा जळतो. कमी गॅसवरती कांदा मस्त कुरकुरीत आपला तळून घ्यायचा आहे. निम्मा कांदा तळून काढून घ्यायचा, तर निम्मा यामध्येच आपला चिकन शिजवायचा आहे. तर बघू शकता कांदा मस्त तळलेला आहे. निम्मा कांदा काढून घेतला तर निम्मा यामध्येच ठेवला आहे साईडला. कांदा जास्त लाल हो झाल्यावरती काढायचा नाही, अगोदरच थोडासा लालसर व्हायला लागला की बऱ्यापैकी मग काढायचा, कारण त्याची कुकिंग प्रोसेस जी असते ती चालूच असते. त्यानंतर मसाले घेतलेले होते त्यातले निम्मे मसाले यामध्ये टाकून घेतले, पुदिना टाकून घेतला, कांदासुद्धा आहे. त्यानंतर जे मॅरिनेट करून घेतलेलं चिकन होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती सोपी पद्धत आहे chicken biryani बनवण्याची, खायला खरंच खूपच टेस्टी होते. त्यानंतर सगळं चिकन जे आहे यामध्ये टाकून घेतलं, मस्त सगळं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये मसाल्यामध्ये. आईच्या हातचं जेवण कोणाला आवडत नाही, प्रत्येकाला आईच्या हातचं जेवण आवडतं आणि आई बिर्याणी ही जी खूपच मस्त बनवते. प्रत्येक वेळी बिर्याणी ही चव जी आहे ती वेगळी असते. कधी सोप्या पद्धतीने बनवते तर कधी भात वगैरे शिजवून ती वेगळ्या पद्धतीने बनवते, तीसुद्धा छान लागते. आणि ही तर एकदमच छान लागते, कारण करायला सोपी आहे, झटपट होते, जास्त झंझट करायची गरज नाही, लवकर होते. त्यानंतर दुसऱ्या कढाईवरती कढाईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. आता चिकनला अंगचंच पाणी सुटलेलं होतं दही आणि मिठामुळे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. चिकन शिजेल इतपत अगोदर चिकन शिजवून घ्यायचं आहे आणि जास्त शिजवायचं नाही, अर्धवट शिजवायचं आहे, जेणेकरून आपला भात जो आहे आपण यामध्येच तांदूळ शिजवणार आहोत. त्यामुळे तर झाकण ठेवून घेतलं, पण दहा मिनिटानंतर झाकण खोलून बघितलेलं आहे कमी गॅसवरती चिकन थोडंसं शिजत आलेलं आहे. पाणीसुद्धा दुसऱ्या कढाईमध्ये तापलेलं आहे. तर बघू शकता तांदूळसुद्धा भिजलेला आहे मस्त. तर अशा प्रकारे आता हा तांदूळसुद्धा आपल्याला यामध्येच टाकून घ्यायचा आहे. कांदा मस्त कुरकुरीत झालेला आहे, एकदमच कुरकुरीत झालेला आहे. चिकनमध्ये पाणी टाकून घेतलं.
सगळं मिक्स करून घ्यायचं. अजून थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे चिकन. नंतर आपल्याला यामध्ये तांदूळ टाकायचा आहे. तांदूळसुद्धा टाकून घेतलेला होता लगेच, त्याच पाण्यामध्ये शिजवलेला आहे. तर बघू शकता अजून चिकन खाली आहे, ते पण शिजलेलं आहे आपलं. त्यानंतर यामध्ये कलर टाकून घ्यायचा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर टाकू शकता. ऑरेंज कलर टाकून घेतला. त्यानंतर पाण्यामध्ये हिरवा कलर मिक्स करून तो सुद्धा वरून टाकलेला आहे, सजावटीसाठी छान वाटतो कलर. त्यानंतर यामध्ये पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा थोडीशी टाकून घेतलेली आहे. तर पुन्हा कांदा जो घेतलेला होता तळलेला तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. तर बघू शकता दिसायला किती सुंदर दिसत आहे बिर्याणी. आणि कांदा कच्चा ठेवायचा नाही, कुरकुरीत झाला पाहिजे, त्याशिवाय बिर्याणीला चव येत नाही. आणि पुदिनासुद्धा बारीक करून टाकायचा, म्हणजे पु बिर्याणीची चव ही दुप्पट लागते पुदिना आणि कांद्यामुळे. तर आता मस्त अशी बिर्याणी आपले थोडा वेळ झाकण ठेवायचं आणि नंतर बघूयात बिर्याणी कशी होते ती, कारण खायला तर खूपच अप्रतिम झाली. थोडंसं तूपसुद्धा टाकून घेतलेलं आईने वरून, तूपसुद्धा छान लागतं. तर पाच मिनिटानंतर झाकण काढून बघितलं, बिर्याणी मस्त शिजलेली आहे. मुलांना अगोदर दिली होती खायला, कारण मुलांना दमच निघत नाही. तर चला प्लेटमध्ये बिर्याणी काढून घेऊयात. मस्त झालेली होती, खूपच छान लागली, दिसताना तोंडाला पाणी सुटेल अशी बिर्याणी आपली ते तयार झालेली होती. फक्त माझ्याकडनं एक क्लिप जी आहे ती टाकायची विसरले मी, किंवा ती मिस झालेली आहे, व्हिडिओमध्ये दिसतच नाही. किंवा तो तांदूळ जो आहे तो चिकनमध्ये लगेच टाकायचा होता, परंतु तो दिसलेला नाही, तर तो मी लगेच टाकलेला होता चिकनमध्येच तांदूळ. त्यानंतर मस्त बिर्याणी घेतली, कांदा आणि लिंबू, एकदमच छान अशी बिर्याणी आपली ते तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी साधी सोपी, नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा.